अरे, तुम्हाला राग का येत नाहीये? मित्रांनो, हा प्रश्न एका दिवशी एका माणसाने विचारला गौतम बुद्ध यांना. त्याने त्यांचं नाव खूप ऐकलेलं आणि त्यांना चिथवण्यासाठी त्यांना जाऊन त्यांनी खूप शिव्या दिल्या. पण गौतम बुद्ध मात्र स्तब्ध तसेच उभे होते. तेव्हा त्यांनी विचारलं, तुम्हाला राग का येत नाही? तुम्हाला ऐकायला येत नाही का मी का म्हणतो? मी तुम्हाला शिव्या देतोय. बुद्ध शांतपणे म्हणाले, मला ऐकायला देखील येत आहे आणि मला हृदय देखील आहेत, मला भावना देखील आहेत, मग तुम्हाला वाईट का वाटत नाहीये? तेव्हा बुद्ध म्हणाले, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू? तो माणूस थोडासा कन्फ्यूज झाला आणि म्हणाला, हो विचारा ना. प्रश्न असा आहे की जर तुम्ही मला काही पैसे देऊ केलेत आणि मी पैसे घेतलेच नाहीत, तर पैसे कोणाकडे राहिले? माणूस म्हणाला, मी तुम्हाला काही पैसे देऊ केले, तुम्ही घेतलेच नाहीत, तर माझ्याकडेच राहिले. त्याचप्रमाणे तुम्ही मला खूप शिव्या दिल्यात, त्यातली एकही शिवी मी स्वीकारली नाही. शिव्या कोणाकडे राहिल्या? तुमच्याकडे. मग मी वाईट का वाटून घेऊ? मित्रांनो, जर समोरच्या व्यक्तीने तुम्हाला किती अपमानित करण्याचा प्रयत्न केला, पण जर तुम्ही त्यांच्या शब्दांत स्वीकारलेच नाहीत, तर तुम्हाला वाईट वाटण्याचा प्रश्न येतच नाही. प्रयत्न करून बघा आणि बघा तुमच्यासाठी हे काम करतं का, आणि जर काम करत असेल किंवा नसेल, कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा तुम्हाला काय वाटलं. Thank you.